काही कंपन्या अशा आहेत की ज्यांच्यावर धाड पडते, ईडीची धाड पडते आणि काही दिवसांमध्येच या कंपन्या निवडणूक रोखे विकत घेतात, सत्ताधारी पक्षाला मोठी देणगी देतात. पंतप्रधानांची जी प्रतिमा ही स्वच्छ राजकारणाची वगैरे होती, त्यांचं आश्वासन होतं, त्याला एक धक्का बसला आणि भ्रष्टाचाराचा हा एका प्रकारे राजमार्ग आहे असं असा आरोप आहे. या आरोपात मोठं तथ्य आहे. तोट्यात असलेली कंपनी कोणाला देणगी का बरं देईल या आरोपाचं स्पष्टीकरण, याला निराकरण सत्ताधारी पक्षातर्फे कोणीही करत नाहीये, करू शकत नाहीये. नमस्कार. सुप्रीम कोर्टाने निवडणूक रोखे योजना म्हणजे electoral bond स्कीम ही रद्द करून ही पूर्णतः घटनाबाह्य आहे, यामुळे नागरिकांच्या मूलभूत हक्कांचं, विशेषतः माहितीच्या अधिकाराचं हनन होतं, या कारणात हे कारण देऊन सुप्रीम कोर्टाने ही electoral bond स्कीम किंवा निवडणूक रोखे योजना ही पूर्णतः रद्द केली आणि त्या घटनेला आता जवळपास दीड महिना झाला. या दीड महिन्यानंतर पहिल्यांदाच पंतप्रधानांनी यावर आपलं मत व्यक्त केलेलं आहे. पण पंतप्रधानांचं जे मत आहे ते किंवा पंतप्रधानांची जी प्रतिक्रिया आहे ती प्रतिक्रिया पटण्यासारखी आहे का, त्यात काही दडवलं जात आहे, याकडे वळण्या अगोदर आपण निवडणूक रोखे रद्द झाल्यानंतर घडलेल्या घटनांकडे बघू. जेव्हा ही घट ही ही योजना सुप्रीम कोर्टाने रद्द केली तेव्हा सुप्रीम कोर्टाने स्टेट बँक ऑफ इंडियाला असे आदेश दिले की तुम्ही या संदर्भातली सर्व माहिती, म्हणजे कोणत्या कंपनीनी, कोणत्या व्यक्तीने, कोणत्या पक्षाला किती देणगी दिली, हे सर्व माहिती तुम्ही तुमच्याकडे असलेली ही सगळी जनतेसाठी तुम्ही खुली केली पाहिजे. Supreme court state bank of इंडियाने ह्याला विरोध केला, खूप आढेवेढे घेतले, पण सुप्रीम कोर्टाने जेव्हा त्यांना कडक इशारे दिले तेव्हा ही माहिती आपल्यासमोर आली आहे आणि ही माहिती आता ही माध्यमांमधून आपल्यापर्यंत पोचती आहे आणि या माहितीमध्ये आपल्याला असं लक्षात येते की याच्यामध्ये प्रचंड मोठा घोटाळा झाला असण्याची शक्यता आहे. ती शक्यता का वाटते की आपल्याला असं दिसतं की काही कंपन्या अशा आहेत की ज्यांच्यावर धाड पडते, ईडीची धाड पडते आणि काही दिवसांमध्येच या कंपन्या निवडणूक रोखे विकत घेतात, म्हणजे सत्ताधारी पक्षाला मोठी देणगी देतात कोट्यावधी रुपयांची, हे आपल्याला दिसतं. काही कंपन्यांची मालमत्ता ईडी एन्फोर्समेंट डिरेक्टरेट ही जप्त करते आणि ती जप्त केल्यानंतर लगेच या कंपन्या सत्ताधारी पक्षाला मोठी देणगी देतात निवडणूक रोख्याच्या द्वारे. काही कंपन्या यांना कोणताही नफा होत नाहीये हे त्यांच्या बॅलन्स शीटवर दिसतं, परंतु किंवा अतिशय कमी नफा होतो, काही लाखांमध्ये नफा होतोय, पण या कंपन्या सत्ताधारी पक्षाला प्रचंड मोठ्या देणग्या देत आहेत हे आपल्या समोर येत आहे, म्हणजे कोट्यावधी रुपयांच्या. काही कंपन्या या देणग्या देत आहेत, म्हणजे निवडणूक रोखे विकत घेत आहेत सत्ताधारी पक्षासाठी आणि त्यानंतर त्यांना मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळत आहे.
किंवा काही कंपन्यांना मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळतंय आणि ते मिळाल्यानंतर लगेच त्या सत्ताधारी पक्षाला मोठी देणगी देतात. अशी प्रचंड माहिती आपल्यासमोर येते आणि ती येत राहणार आहे, कारण ही माहिती आत्ताच तर खुली झालेली आहे. आता यामुळे एक हा अर्थातच निवडणुकीच्या काळातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा बनलेला आहे आणि पंतप्रधानांची जी प्रतिमा ही स्वच्छ राजकारणाची वगैरे होती, त्यांचं आश्वासन होतं, त्याला एक धक्का बसला आहे आणि त्यामुळे गेल्या महिना दीड दीड महिना हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून पंतप्रधानांनी या दीड महिन्यानंतर पहिल्यांदा हे विधान केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की निवडणूक रोख्यांमुळे, या योजनेमुळे पहिल्यांदा हे तरी लक्षात आलं की कोणती व्यक्ती कोणत्या पक्षाला किती देणगी देते, या आधी हे माहितीच नव्हतं. हा त्यांचा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे आणि तो त्यांनी अत्यंत ज्याला सटली असं त्याला म्हटलेलं आहे की आमच्याकडून चूक झालेली असू शकते, ही चूक असू शकते, परंतु आमच्या उद्देशामध्ये प्रामाणिकपणा होता, अशा तऱ्हेचं त्यांचं वक्तव्य आहे. आता पंतप्रधानांच्या या विधानामध्ये सत्यता किती आहे हे पाहणं हे हे पाहणं आपलं हे पाहणं या व्हिडिओचा उद्देश आहे. पण पहिल्यांदा हे लक्षात घेऊ की हे पाहण्यासाठी खरोखर आपल्याला काही प्रचंड अशा तांत्रिक तपशिलाची, काही तज्ञतेची गरज आहे का, का केवळ आपल्या तर्कबुद्धीने, आपल्या विचार करण्याच्या क्षमतेने आपण निर्णय घेऊ शकतो? तर मला असं वाटतं की केवळ तर्काच्या साहाय्याने आणि साधे साधे प्रश्न विचारून आपण आपलं मत बनवू शकतो. त्याआधी आपण एक निवडणूक रोखे म्हणजे काय याच्याकडे एक दोन मिनिटं पाहूया. आजवर म्हणजे दोन हजार सतरा साली, दोन हजार अठरामध्ये याची अंमलबजावणी सुरू झाली, हे बिल निवडणूक रोख्यांचं सतरामध्ये आलं. त्याच्या आधी राजकीय पक्षांना ज्या देणग्या मिळायच्या, राजकीय पक्षांना पक्ष चालवायचा असेल, निवडणुका लढवायच्या असतील तर पैशाची गरज असते आणि या ज्या देणग्या मिळायच्या आणि असं असं म्हटलं जायचं आणि त्यात तथ्य होतं की हा पूर्णपणे काळा पैसा असायचा, याचा कोणताही पारदर्शकता ह्याच्यामध्ये नव्हती. आणि काळ्या पैशाचा हा जो विळखा अर्थव्यवस्थेला पडलेला आहे तो सोडवण्यासाठी एक पाऊल म्हणजे यामध्ये पारदर्शकता आणणे आणि म्हणून निवडणूक रोखेची योजना केंद्र सरकारने आणली. आता निवडणूक रोखे योजना म्हणजे काय होती योजना, तर ज्या कोणा व्यक्तीला किंवा कंपनीला एखाद्या पक्षाला जर काही मदत करायची असेल तर त्या व्यक्तीने किंवा त्या कंपनीने स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एका विशिष्ट दहा दिवसामध्ये, म्हणजे सबंध आर्थिक वर्षामध्ये तीनदा अशी सोय होती की त्या दहा दिवसाच्या काळामध्ये तुम्ही तिथे स्टेट बँकेत जाऊन आपल्या आपली सगळी ज्याला केवायसी म्हणतात सर्व माहिती स्टेट बँकेला द्यायची आणि तुम्हाला जेवढी देणगी द्यायची तेवढे तुम्ही रोखे विकत घ्यायचे किंवा बॉन्ड्स विकत घ्यायचे. ते हजार, दहा हजार, लाख, दहा लाख कोटी, दहा लाख नाही लाख कोटी अशा अशा पटीमध्ये तुम्ही ते बॉन्ड घेऊ शकायचा. आणि हे बॉन्ड तुम्ही विकत घेतले की कोणी बॉन्ड विकत घेतलेले आहेत याची माहिती स्टेट बँकेकडे आहे. हे बॉन्ड्स आता चलनी रुपयाप्रमाणे आहेत. मग हे बॉन्ड तुम्ही कोणत्याही राजकीय पक्षाला ते देऊ शकता. राजकीय पक्ष ते वट पंधरा दिवसाच्या आत त्याने ते वटवून घ्यायचे असतात, म्हणजे पैशामध्ये रूपांतर करायचं. राजकीय पक्षांवर हे बंधन नाहीये की त्यांना कोणी हे बॉन्ड दिले हे सांगण्याचं. आणि गंमत म्हणजे ज्या कोणी विकत घेतले त्यांनीच ते राजकीय पक्षाला दिले पाहिजे असंही नाही, कारण हे हे बॉन्ड्स तो दुसरी व्यक्ती घेऊ शकते आणि ते राजकीय पक्ष राजकीय पक्षांना ती देणगी देऊ शकते. त्यामुळे प्रत्यक्षात पैसा कोणाचा, कोणी तिथे खर्च केलाय आणि त्यानंतर मग मध्ये म्हणजे स्टेट बँकेमधून कोणी ते विकत घेतले बॉन्ड्स आणि राजकीय पक्षांना कोणी दिले, ह्यामध्ये मोठी विसंगती असू शकते. त्याच्या ते आपल्याला कळणं अतिशय अवघड आहे. मधल्या काळामध्ये ते बॉन्ड्स अनेकांच्या हातून फिरलेले असू शकतात. मुद्दा असा आहे की स्टेट बँकेकडे ही माहिती आहे, परंतु नागरिकांना ही माहिती नाही आहे आणि नागरिकांना ही माहिती मिळण्याची कोणतीही सोय नव्हती. जेव्हा पंतप्रधान असं म्हणतायत की आम्ही पारदर्शकता आणली, असं नाहीये. उलट जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये केंद्र सरकारच्या वतीने मांडण्यात आलं की नागरिकांना ही माहिती मिळण्याचा अधिकार नाही, नागरिकांना ही माहिती मिळाली पाहिजे हे आम्हाला मान्य नाही, त्यामुळे पारदर्शकता नसावी असं सुप्रीम कोर्टामध्ये केंद्र सरकारचं म्हणणं होतं. ही पारदर्शकता आली याचं कारण केंद्र सरकारच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आणि ही सर्व माहिती खुली केली आणि त्यामुळे पारदर्शकता आलेली आहे. त्यामुळे पारदर्शकता या स्कीममध्ये नव्हते, पारदर्शकता नव्हती, कमालीची अपारदर्शकता होती. माहिती फक्त केंद्र सरकारला मिळायची, कोणत्या इतर राजकीय पक्षांना नाही, विरोधी पक्षांना नाही. माहिती ही जनतेला सुद्धा मिळायची नाही. आता दुसरा मुद्दा बघू की मुळात ही योजना ही या योजनेमध्ये काही चूक होती म्हणून हे सगळंच घडलं का, का या योजनेचा उद्देशच मुळात चांगला नव्हता? आणि हा आरोप सरकारवर होतोय. सरकारवर असं असा आरोप होतोय की ही मुळात योजनाच तुम्ही अशासाठी आणली की तुम्हाला भ्रष्ट मार्गाने तुमच्या पक्षाला प्रचंड पैसा कमवता यावा. आता हा जो दुसरा आरोप केला जातो तो आरोप, या आरोपात तथ्य आहे का, हे कसं ठरवायचं? तर आपण हे बघूया की ही जेव्हा निवडणूक रोखे योजना एक फायनान्स बिल म्हणून दोन हजार सतरा साली ते संसदेमध्ये आणण्यात आलं, अठरापासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली. पण हे बिल आणल्यानंतर लगेच दोन महिन्यामध्ये सरकारने दुसऱ्या एका कायद्यामध्ये सुधारणा करण्याचं बिल आणलं. त्या सुधारणा काय होत्या, तर देशामधला जो कंपनी ऍक्ट आहे, म्हणजे या ज्या सगळ्या कॉर्पोरेट सेक्टर आहे, या खाजगी कंपन्यांच्या संदर्भातला जो एक कायदा आहे, त्या कायद्यामध्ये असं बंधन पूर्वी होतं की तुम्हाला जर कुठल्या राजकीय पक्षांना मदत करायची असेल तर तुमची कंपनी नफ्यात हवी, नफ्यात असायला पाहिजे. सलग तीन वर्ष ज्याला तुम्हाला देणगी द्यायची त्याच्या आधी सलग तीन वर्ष तुमची कंपनी जर नफ्यात असेल तर त्या नफ्याच्या सरासरी नफ्याच्या साडेसात टक्के एवढीच रक्कम तुम्ही देणगी म्हणून एखाद्या पक्षाला, राजकीय पक्षाला देऊ शकाल, असा तो नियम होता. सरकारने निवडणूक रोख्याचं बिल आणल्यानंतर लगेच या कंपनी कायद्यामध्ये अशी सुधारणा केली की तुम्ही अमर्याद अशी देणगी कोणत्याही राजकीय पक्षाला देऊ शकाल. दुसरी गोष्ट की तुमची कंपनी ही नफ्यात नसली तरी सुद्धा तुम्ही देणगी देऊ शकाल. आणि हे अत्यंत अतर्क्य असं विधान होतं की अशा तऱ्हेची सुधारणा होती. का बरं असं सरकारला ही सुधारणा करावीशी वाटली की नफ्यात नसलेल्या कंपनीला सुद्धा देणगी देण्याचं स्वातंत्र्य त्यांनी का दिलं? बरं, ती दे, किती देणगी तर अमर्याद, की त्याला काहीच मर्यादा नाही, असं देणगी देण्याचं स्वातंत्र्य का दिलं? कोणती कंपनी अशी असेल की जी कंपनी नुकसानीत असताना देखील कोणाला तरी देणगी देईल? या सुधारणा जेव्हा सरकारने राज्यसभेमध्ये त्याची चर्चा आली, राज्यसभेने हे सपशेल नाकारलं. राज्यसभेमध्ये सरकारचं बहुमत नव्हतं आणि सर हे फेटाळण्यात आलं, परंतु सरकारचं लोकसभेमध्ये प्रचंड बहुमत होतं, त्यामुळे अंतिमतः या सुधारणा झाल्या. आणि मग अशा सुधारणा झाल्या की तुमची कंपनी जर नुकसानीत असो किंवा तिला अतिशय कमी नफा होत असो तरी सुद्धा तुम्ही तुम्हाला हवी तेवढी देणगी राजकीय पक्षांना देऊ शकायचा. आणि इथे हे क कमालीचं अतर्क्य आहे. त्यावेळेला असे अनेक, हे सगळी राज्यसभेतली चर्चा आहे. तुम्ही जेव्हा असं तुम्ही करता आहात तेव्हा याचा अर्थ असा की तुम्हाला एखादी कंपनी आहे तिला नफा होत नाहीये, नुकसानीत आहे, पण ती कंपनी तुम्हाला प्रचंड देणगी देऊन तुमच्याकडून कोणतं तरी मोठं कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकते. किंवा एखाद्या मोठ्या कंपनीला तुम्हाला देणगी द्यायची आहे, खूप मोठी देणगी द्यायची आहे, परंतु ती एवढी मोठी देणगी देणं त्याला एक मर्यादा असल्यामुळे देऊ शकत नाहीये, आणि त्या कंपनीला जर कॉन्ट्रॅक्ट मिळवायचं असेल तर ती मोठी प्रचंड देणगी आणि कॉन्ट्रॅक्ट याचा संबंध लावता येऊ शकतो. त्यामुळे ही कंपनी छोट्या छोट्या शेल कंपन्या ज्या ज्या प्रत्यक्षामध्ये शेल कंपन्या म्हणजे अशा कंपन्या ज्या प्रत्यक्षामध्ये कोणतंही उत्पादन करत नाहीत, त्या फक्त कागदावर असतात, आणि अशा शेल कंपन्या, आणि त्याचा तर त्यांना नफाही काही नाहीये, परंतु असे अशी अशा शेल कंपन्या अनेक शेल कंपन्यांच्या मार्फत आपली मोठी देणगी या शेल कंपन्यांच्या मार्फत ही सत्ताधारी पक्षाला जाऊ शकते. अशी अशी सोय या तरतुदीमुळे आली. म्हणजे आज आज जे हे जे घडलेलं आहे त्याच्यामध्ये शेल कंपन्या नावाची गोष्ट येते. या शेल कंपन्यांच्या मार्फत कोण किती प्रचंड निवडणूक रोखे खरेदी करू शकतं. प्रत्यक्षात हे रोखे खरेदी त्यांनी शेल कंपन्यांनी खरेदी केल्यानंतर आणि त्या नुकसानीत असल्या तरी करू शकतात, कारण त्यांचे पैसेच नाही आहेत ते. हे पैसे कुठल्यातरी मोठ्या कंपनीने दिलेले आहेत, कुठल्या मोठ्या उद्योग समूहाने दिलेले आहेत. अशा शेल कंपन्यांनी म्हणजे कागदावर काय, या शेल कंपन्यांनी छोट्या छोट्या रकमा विविध शेल कंपन्यांनी या देणगी म्हणून दिल्या. प्रत्यक्षामध्ये ह्या जे निवडणूक रोखे आहेत हे ही मोठी कंपनी मग त्या सत्ताधारी पक्षाला किंवा कोणत्याही पक्षाला देईल. हे जे आहे ही अपारदर्शकता ही या सुधारणांमुळे आली कंपनी ऍक्टमधल्या. आता हा जो प्रश्न आहे की अशा सुधारणा सरकारने का केल्या, याच्याकडे याला सरकारचं कोणतंही उत्तर नाहीये. भाजपचा कोणताही नेता हे सांगत नाही की अशी सुधारणा तुम्हाला का करावीशी वाटली की कोणतीही मर्यादा नाही देणगी देण्यासाठी आणि कंपनी जरी नुकसान नुकसानीमध्ये असेल तरी सुद्धा ती कंपनी तुम्हाला देणगी देऊ शकते, अशी तरतूद करण्याची तुम्हाला गरज का भासली, याचं उत्तर आज कोणीही देत नाहीये. आणि त्यामुळे मुळात ही योजना आणली त्याचा हेतू शुद्ध होता का या विषयी प्रचंड संशय निर्माण होतो. कारण सरकारकडून किंवा भाजपच्या कोणत्याही नेत्याकडून याच्याबद्दल स्पष्ट असं उत्तर आपल्यासमोर आलेलं नाहीये. धन्यवाद.